तू ये.
काय पेंद्या?
तू ये तू ये म्हणतोय.
तू ये.
अरे तुला बोलवतोय.
ए वाकड्या, मला बोलवतोस?
काय पेंद्या? पेंद्या, अरे दमलो रे, लय दमलो.
पुढे गेला कुठं होतास?
अरे माझी कपिला काय घुसमली ले.
कुठं?
जंगलात ले.
काय तरी काय होती?
अरे लहान तलाव दिले.
मग काय झालं काय?
चालता केलता एवढा मोठा इथला वाघ.
हा. हा.
ती गुदमली रे, गुदमली.
मग?
त्याला पत्ता वाले.
हा, बसूया बसूया.
इथं कुठं?
ये तुझ्या इकडे ये.
अरे पेंड्या, अरे खावायला ले.
हा बोल. दे तरी.
काय आणलाय?
बघतो ले.
दाखवू दाखवू तरी. अरे वाकड्या,
अरे हाबू भेटला. अरे चांगला.
अरे मला पाना भेटली. ए वाकड्या, घे थोडासा घे, तू खुश हो. घ्यावा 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 घ्यावा.
हे बाबा घे, घे, दमलं.
ए वाकड्या, मी दोनदा हाक मारली, तू हाक दिलीस नाही.
काय नाही पेंड्या?
सुद्याने हाक मारली पहिली तरी हाक नाही, दुसरी हाक दिली, तू गेला कुठे होतास?
अरे काय सांगू पेंड्या, काय सांगू.
मग सांग तरी.
अरे येता येता मोठी गंमत झालेली आहे.
मग सांग तरी.
अरे येता येता मला लागली डोलाची भूक.
हा.
एवढी मोठी भली देवळात पंगत बसलेली.
हा.
त्या पंक्तीत गेलो तर बघतो ते काय पंच पकवानाचं जेवण.
पंच पकवानाचं जेवण.
तू गुलाबजाम म्हणू नकोस, तू जिलेबी म्हणू नकोस,
तू गुलाबजामुन म्हणू नकोस, तू जिलेबी म्हणू नकोस,
तू लोणचा म्हणू नकोस.
तू लोणच्या म्हणू नकोस.
अरे हा कोणता नवीन पदार्थ? लोणचा नाही, लोणचा असेल लोणचा.
हा वाकड्या लोणचा.
तेच ते, तेच ते.
हा.
हा ती पंचपक्वाना बघून माझ्या तोला नुसते लालीचे झोत लागले.
हा. लालीचे झोत लागले.
पाताने नुसता पाणीच पाणी.
पाणीच पाणीच पाणी.
त्या पाण्यावर लोकांनी वाटाणे पेरले.
हा. वाटाणे फिरले.
त्या पंक्तीत गेलो, बसलो जेवायला.
हा.
फक्त एक वारपे आला.
हा. काय म्हणतो तो?
तो विचारतो कसा, पाहुण कुणीकडनं आलेलं?
काय? पाहुण कुणीकडनं आलात?
त्याला सांगितलं, बाबाल मी मुलीच्या लग्नाच्या वरातीतून आलोय.
हा. हा.
काय ते गुलाबजाम असतील वाडाने चालायला.
हा. हा.
दुसरा आला जिलेबीवाला, तो पण विचारतो कसा, पाहुण कुणीकडनं आलेलं?
हा. पाहुण कुणीकडनं आलात?
त्याला सांगितलं, बाबाल मी मुलाच्या लग्नाच्या वरातीतून आलोय.
काय?
काय ते घमेलभर जिलेबी असतील ते वाट आणि चालायला लाग.
हा. मग पुढं?
जेव्हा फक्त बसलो, ते दोघे जण एका बाजूत गेले, तुलतुल करायला लागले.
हा. हा. तुलतुल?
तुल तुल तुल
काय?
तुल तुल
तुळसूर.
हा हा
तुलचूल काय लागले.
हा
हा म्हातारा फुकट खायला आलेला दिसतोय.
मग
ते दोघे दाबा येतात, दाबा विचारतात, पाहुणा पाहुणा कोणीकडनं आलेलं?
काय कोणी नाही आला.
हा पेंड्या, मी काय सांगू ले?
हा सांग तरी.
आलं मी निसता चाला चाला काप,
चला चला काप
चाला चाला काप.
काय केलंच काय होता?
एक धमकी होता, तो विचारतो होता, हे म्हटला, हे म्हणतो पायाची तांबडे वाहन बैल कसले
हा काय? हा
अशी थंकट दिला थोबाल ना. हा मेळा लग्नात देवा ना तर परवा मेला तर त्याला एका देवान
मग त्याला मग त्याच्या वाढत
मला निता धो धो धुतला रे,
या सुद्या
कसा दुखला नी?
धो धो
धो धो धुतला नी. मग पुढं काय झालं?
धो धो धुतला नाही.
हा हा
देवला उत देवला तेथी, देवला उत देवला तेथी, तुला पण ते मागणं पण ते किती काना फेटत फेट.
ए सुद्या त्याचा फेसच्या फेस काढला नाही बघ तरी कुठला येतो.
काय
अरे बेंड्या,
काय
आय रे वाकड्या.
मा तू लोलो का त्याले?
ए सुद्या त्याला आपण लोलवलेलं.
काय रे वेद्या? आम्ही नाही लोलवला.
अरे तुझ्या म्हणतो काय बघ, तू लोलातले.
काय मी नाही लोलवलाय.
ए वाकड्या,
अरे पेंड्या बोलतो होता बघ, तू लोलातले
अरे लोलवली नाही बोलावलेलं तुला.
कटाले ले बोलावले
कृष्णदेव आले होते.
किती देवाले होते ते काय काम गेले रे?
हा कामगिरी सांगून गेले ते आपल्या पार पाडायचे आहे.
पार पालाच काय थांब तरी रे,
हा सांग.
मी एकदा सांगणार.
मी एकदा ऐकणार.
हा 16 शस्त्र,
स्वरातलं
16 शस्त्र
16 शस्त्र, शस्त्र
शेतलं
शस्त्र हा
शस्त्र
360,
307
307.
360,
308 60
60. हा गवळ्यांचा मेला
गुगल आमचा मेला
थाटमाट करून,
7 7 करून
थाटमाट
हात मत करून
हा
मथुरेच्या बाजारी चालले आहेत.
मग तुला माझा चाललाय.
हा तेच नाही अडवायचं आहे.
आणि हे पेंडिया मी आता काम करतो ले, करतो ले,
आता करतो ना.
बघ वाकड्या बघ.
करतो ले. अरे पेंड्या गवलन कुठे
अरे वाकड्या दाखव त्याला गावलानी.
दाखवले.
ए सुद्या तू या टोकाला, वाकड्या कधी मी या टोकाला. वाकड्या काठी जाऊ जाऊ काठी. वाकड्या गावलानी.
बाबा बाबा.
सुस्वागतम, सुस्वागतम. रसिक प्रेक्षक.
अरे वाकड्या.
त्या धागमार लागले.
झागमाग झागमाग होत आहे.
अरे तुझ्या.
काय रे म्हणजे?
त्या धागमार लागले.
जागमा जागमा.
हे पेंद्या.
हा.
इथला तर काय ले?
तुझ्या थांब वाकडे, आधी आधी गवळीच्या अगे गवळणी विचारशील.
इथला तुले.
जा.
अगं हे गावलं.
काय बोलतच नाही.
बोलत नाही ले.
मग मावशी विचार. अगे मावशे.
अगं हे मावते.
काय रे मेल्या?
पेंद्या.
हा.
मेला बोलिले.
मारला ना तुला.
तू मारला शाप. ओ वाकड्या, प्रेमाने अगे मावशे.
अगं हे मावते.
काय रे बाबा?
तू द्या पेंद्या.
काय रे?
काय ले माव बोलिले?
मग ते प्रेमात पडली.
बोललेले.
पडली.
तर थांब का विचार तो उठला जातो मी.
उद्या कामगिरी सांग.
हा. गवळ्यांचा विचार, तुमच्या माठातलं दही दूध द्या.
पेंद्या एवढंच नाही ले.
हा.
एवढंच.
आता करतो ले.
करशील ना?
बघ तू.
बघ वाकड्या. उद्या कामगिरी करायला गेलाय. हा? ए तुझ्या.
द्या. जाऊ का ले? जाऊ का ले?
जा, जा, जा.
यानं केला कामगिरी.
यार गेला पार कामगिरी. ये वाकड्या.
अरे हे पेंद्या. मला नेले लय मला नेले.
काय केला?
कशाला?
तू द्या. मला लय मला नेले.
तू जाऊन विचारलास काय?
विचारला. अगं हे गावला गेलो.
हा.
तुला दूध द्याले.
मग मार खाणारच.
कटाली उठला तो ले.
तुमच्या माठातलं दही दूध द्या.
दही दूध द्या.
मग
पेंद्या जमलाच नाही बा. मी तर आलो बा.
अरे आपण तिघं मिळून करूया.
वाकड्या.
चालेल ले.
मग चल माझ्या मागणं.
हा येतो.
गवळणी, तुम्ही आल्या कुठून आणि जाणार कुठे?
आम्ही आल्या गोकुळातून आणि जाणार मथुरेला बघ.
मथुरेचा रस्ता प्रतिबंध आहे.
आम्ही दुसऱ्या रस्त्याने जाऊ.
दुसऱ्या रस्त्याने गेला तर याच रस्त्याने या.
आपल्याला म्हणतात तरी कोण?
श्रीकृष्ण देवांचे संगडी.
मग आपल्याकडे कायदा असेल ना?
अरे पेंद्या, अरे मावशीला कायदा हवाय.
काय? ए वाकड्या.
काय ले पेंद्या?
कायदा बिदा आणलायस काय?
काय तर हायले.
किती?
घेऊन जायले आणखी ते हवा.
तुझ्या कायदा माझ्यावर थोडा आहे.
माझ्याकडे थोडा आहे. मग गवळणी, ऐका तर आमचा कायदा.
जा विचार.
रसिक प्रेक्षकांच्या मनपसंतीतून आलेले.